जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील वान्याविहीर येथे संत मिलन संत दर्शन संमेलन संपन्न. मानवी जीवन बहुमूल्य आहे, त्यातच सनातन धर्मात जन्म घेणे भाग्याचे असून, या मानवी जीवनाला वाईट सवयीपासून दूर ठेवून चांगल्या सवयी लावून घेऊन ईश्वर भक्तीत लीन व्हावे असे प्रतिपादन गुजरात राज्यातील श्री क्षेत्रवाडी धाम येथील मुख्य आचार्य परमपूज्य गोविंददास महाराज यांनी केले. ते वाण्याविहीर येथे आयोजित संत मिलन संत दर्शन संमेलन कार्यक्रमात बोलत होते. वाण्याविहीर येथील सातपुडा वैभव विद्यालयाच्या प्रांगणात संत मिलन संत गौरव संमेलनाच्या कार्यक्रमाला माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, संत अजबसिंग महाराज, उपाचार्य तथा संप्रदाय ट्रस्ट प्रमुख संत श्री खुमानदास महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा संप्रदाय प्रवक्ता प्रताप वसावे, संत रमेश वसावा, संत शिवाजी महाराज, संत दिलीप महाराज, संत गावजी महाराज, संत सेवकदास महाराज, संत नरशी महाराज, संत लक्ष्मण पाडवी, माताजी जशोदा रमेश आदी उपाचार्य, गुरू महाराज, संप्रदाय सदस्य व्यासपीठावर उपस्थित होते. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी यावेळी बोलताना सांगितले की, संतांच्या सत्संगाची व सहवासाची आजच्या भरकटत जाणाऱ्या तरुणाईला अत्यंत निकडीचे असून अशा कार्यक्रमांची आज खरंच गरज आहे. यावेळी डॉक्टर हिना गावित, किरसिंग वसावे, नागेश पाडवी, नितेश वळवी, प्रताप वसावे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमास अशोक राऊत, रामसिंग पाडवी, जयमल पाडवी, अनिल पाडवी, जगदीश वळवी, अँड सुधीर पाडवी, हरिदास गोसावी, अनिल पाडवी, वीरबहादूर राणा, संदीप मराठे, अमृत चौधरी, सुरेश जैन, कथुराम सैदाणे, सतीश माहेश्वरी, शारदाबाई पाडवी, हंसा पाडवी, डॉक्टर राजनंदनी पाडवी, जमुनाबाई पाडवी, कुंताबाई नाईक, बाजूबाई वसावे, भूपेंद्र पाडवी, किसन नाईक यांच्यासह भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आखी नाही राजकारणा मारो कारण हे आय हानो हथो मा आदरा गांव हे लोबानी है तो ते तालुका आय ती आવું छुटी में ता तोलदान माय माने लंगोटी माहे देखाय खूब माहे लंगोटी पौलन देखाय सातवीं आठवीं में आવું था माने के हाथ कि माहे की कहाँ रहते हैं ता माँ बाको शिक्षक था आणि हेने जाऊन बाकान पूछो बाका माहे लंगोटी कहाँ रहते हैं, उगड़े कहाँ रहते हैं? तो माना के गरीब है त्यान खा पिया मिलतो ना एक ही माँ वडील आखे मान मान आगड़ जाने की हाथवा देखो के आदिवासी आम्ही आम्ही मान मालूम नहीं अथवा आदिवासी है आणि जहाँ डॉक्टर लाग्यो था मान मालूम आहे आदिवासी है। हाती मा रीती अब दलित समाजा खूब पोर हैं, ते जरा ॲक्टिव रहते हैं. आधी ते त्या सवलत दे आपो सरकार है, त्या खातर खूप चुलाणार आहे, तो मागणार आहे आणि ते आम्हा बिहे दिती रे री री ने आणि मान भी हातवा थे, क्योंकि आदिवासियां होत्या सवलत रहते. हा ई कहाँ रहते हैं माहे के त्याने सरकार खा भी दे, हिका भी दे, राम भी दे ये.